सोडायचं उपवास आहे की नाही? हॅलो, गुड मॉर्निंग. कसं तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सगळे मस्त मिळत असाल. आज आहे वटपौर्णिमा. सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. इथे सकाळची माझी धावपळ चालू आहे. आज कसं पूर्णचा स्वयंपाक आहे ना, त्यामुळे आज सकाळी जरा लवकर उठले आणि डाळ शिजवून झाली आहे. आता छानपैकी पुरण बनवून घेते. रांगोळी, देवपूजा सगळं आवरलेलं आहे. आता 7:15 वाजलेत. कसं 7:30 ते 10:30 शुभ मुहूर्त आहे, त्याच्यानंतर परत 12:30 ते 2:30 असा मुहूर्त आहे. त्यामुळे म्हटलं की सकाळच्या 10:30च्या आत वडाची पूजा करून यावी असं ठरवलेलं आहे. त्यामुळे स्वयंपाक पटपट उरकून घेते. आणि मग काल तर संध्याकाळी पूजेचं सगळं साहित्य घेऊन आल्यानंतर थोडीफार तयारी करून ठेवली होती. आता फक्त मला पंचामृत तयार करून घ्यायचं आहे आणि दिव्यामध्ये तूप किंवा तेल घालून ते निरंजन बनवून घ्यायचे आहेत. सो अशी धावपळ सुरू आहे. 7:30 7:15 वाजलेत घड्याळात. तर खरं इथे इतकं गरम होते ना किचनमध्ये, भयंकर गरम होते. आणि काल मेहंदीचा कोन आणला होता ना, तो नेमका सापडलाच नाही रात्री. थोडीशी मंथनी हातात लावली होती, नंतर कुठे ठेवलं काय माहिती, सापडलाच नाही. आणि आत्ता सापडतोय तो. असंच होतं जेव्हा जेव्हा आपण छान अशी तयारी करून ठेवायचं म्हणतोय ना, तेव्हा काही ना काही तर होत राहतच. असू दे, चालायचंच. तर छान आता पुरण तयार करून घेते. बटाट्याची भाजी, कटाची आमटी माझं झालं आहे. आता कसं पोळ्या लाटताना गरम गरम कुकर करून घेते आणि मग जाऊन वडाची पूजा करून येते. 7:15 वाजलेत. इथे भाजी तयार आहे बटाट्याची आणि इथे कटाची आमटी तयार आहे. इथे डाळ आहे, अशी डाळ हे करून घेते. एका साईडला मी पुरण तयार करायला ठेवला होता, तर दुसऱ्या साईडला कणिक अशी मळून घेतली. तर थोडीशी घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. परत थोड्या वेळानंतर कणिक थोडीशी भिजल्यानंतर मी परत थोडीशी कणिक पातळ करून घ्यायची आहे मला. इथं माझा पुरण तयार होतो आणि थोड्या वेळाने कशी लाईट गेली, त्यामुळे मी फारसं काही शूटिंग मला करता आलं नाही. तर असं छान आता आवरलेलं आहे मी आणि आता निघाले. फक्त आज सकाळी पंचामृत बनवलं आणि कलश घेतलाय पाण्याचा, ह्याच्यामध्ये तूप टाकून घेतलंय. रात्री तुम्हाला मी सांगितलं होतं की निरंजन तयार करून ठेवलेत. ह्याच्यामध्ये मी पंचामृत बनवून घेतलंय आणि हा असा कलश बनवून घेतलाय पाण्याचा, तो त्याला स्वस्तिक काढून घेतलेला आहे. बाकी काल जे सांगितलं होतं साहित्य सगळं तेच साहित्य आहे, त्याच्यामध्ये बदल काही केला नाही आहे. एक दोन एक्स्ट्रा सकाळी गोष्टी ठेवायच्या होत्या, तर मग त्या गोष्टी मी आता ठेवलेल्या आहेत. आणि आता बरोबर 10 वाजलेले आहेत, तर 10:30च्या आत मला पूजा करायची आहे. जवळच वडाचं झाड आहे, त्यामुळे मग ते बरं पडलं मला, खूप लांब जायची काही गरज नाही आहे. तर चला आज जाऊया आणि छान अशी वडाची पूजा करूया.
ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचा दिवस हा वटपौर्णिमेचा दिवस म्हणून साजरा करतात. वटपौर्णिमेला काही भागात वटसावित्री या नावाने देखील हा सण साजरा करतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच निरोगी जीवनासाठी तसेच उत्तम आरोग्यासाठी प्रत्येक महिला वटपौर्णिमेचा उपवास करत असते आणि वडाच्या झाडाची पूजा करत असते.
नवरोबांसाठी उपवास.
धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचे मोठे महत्त्व सांगितलेले आहे. हे झाड त्रिमूर्तीचे, सालात विष्णूचे, मुळात ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिवाचे प्रतीक आहे. हे झाड दीर्घकाळ अक्षय राहते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. सौभाग्यवतीचे वरदान मिळण्याबरोबरच आरोग्यासाठीही या वटवृक्षाची पूजा केली जाते. भगवान शिवही वटवृक्षाखाली ध्यानधारणा करत असत. वटवृक्ष अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. देवतेसमान मानले जाणारे वटवृक्ष सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे केंद्र मानले जाते. आता आपण पूजेला सुरुवात करूया. कुठलीही पूजा करण्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. इथे मी खाली अक्षता वाहून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलेला आहे. त्यावरती तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. त्याला फूल वाहून घेतलेला आहे. कुठलीही पूजा करायच्या अगोदर आपण गणपतीची पूजा करून घेतो. जर तुम्ही घरी पूजा करणार असाल तर मूर्तीच्या स्वरूपामध्ये गणपतीची पूजा करून घ्या. इथे मी सुपारीच्या स्वरूपामध्ये गणपतीची पूजा करणार आहे. विड्याच्या पानावरती सुपारी ठेवून अक्षता, हळदी कुंकू, फूल वाहून घेतलेलं आहे. परत गुळ खोबऱ्याचं नैवेद्यसुद्धा दाखवून घेतलेला आहे. गणपतीची पूजा करताना 11 वेळा ओम गम गणपते नमः असा मंत्र जप करत गणपतीची पूजा केलेली आहे. आता आपल्याला वडाची पूजा करायची आहे. वडाची पूजा करताना सगळ्यात आधी पाणी वडाच्या झाडाला अर्पण करून त्याच्यानंतर जे आपण पंचामृत बनवून घेतलं होतं तर ते पंचामृत इथं मी अर्पण करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग परत पाणी अर्पण करून घेतल्यानंतर वडाला 5 वेळा हळदी कुंकूची बोटे लावून घेतलेली आहे. तर ते मग आपल्या कपाळाला लावून घेतलेले आहेत. जे आपण कापसाचं वस्त्र आणलं होतं तर ते कापसाचं वस्त्र इथे लावून घ्यायचं आहे. वडाची पूजा करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रियभाषिनी तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात. अवियोगी यथा देव सावित्रा सहितस्य ते अवियोगी तथास्मांक भूयात जन्मनी जन्मेन. तसेच वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देव सावित्री वट संश्रित. ही एका अर्थी शिव पार्वतीची पूजा आहे. त्यांनी जसा आनंदाने संसार केला तसाच आपलाही संसार सुखाने व्हावा अशी प्रार्थना देवाकडे केली जाते. प्रत्येक ठिकाणाची पूजा करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही वडाची पूजा करू शकता. काही ठिकाणी ब्लाऊज पीस खणाने ओटी भरली जाते. तर इथे मी विड्याच्या पानावरती जी आपण बांगडी, मंगळसूत्राचे मणी, करणफणी ज्याला म्हणतात, तर ती करणफणी मी घेतली होती. त्याच्यावरती सुपारी, बदाम, खारी, खोबरे असं जे सगळं साहित्य होतं ते सगळं साहित्य ठेवून गव्हाने इथे मी ओटी भरून घेतलेली आहे वडाची आणि त्याच्यानंतर आंबा आणि गहू असे दोन्ही मिळून ओटी भरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग उदबत्ती, धूप, दीप, कापूर लावून आपल्याला छान अशी पूजा करून घ्यायची आहे. पूजा करताना मनामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रागा किंवा अशांतता नसायला हवी. शांत मनाने आपल्याला पूजा करायची आहे. एखादी जरी वस्तू कमी असेल तरी चालतं, पण जितक्या शांत पद्धतीने आणि आपण एकाग्रतेने भक्तीने पूजा करतो तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटतं. वडाच्या झाडाला इथं मी धागा बांधून घेतलेला आहे आणि आता मला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे. तर 7 प्रदक्षिणा इथं मी मारून घेते. प्रत्येक फेरी मारताना आपल्याला आपल्या दोघांच्या सुखी संसारासाठी, सुखी नात्यासाठी छान असं देवाकडे प्रार्थना करायची आहे. एक फेरी आरोग्यासाठी, एक फेरी प्रेमासाठी, एक फेरी यशासाठी, एक फेरी दीर्घायुष्यासाठी, एक फेरी सुखासाठी, एक फेरी आपल्यातील सुंदर गोड नात्यासाठी, एक फेरी प्रेमासाठी, अशा सगळ्या छान हे करून घ्यायच्या आहेत. फेरी मारून झाल्यानंतर मनोमन प्रार्थना करून घ्यायची आहे. काही चुकलं माकलं असेल आजची पूजा करताना तर क्षमा कर असे आपल्याला मनोमन प्रार्थना करून घ्यायची आहे. मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. तर पूजा वगैरे सगळं आवरून आता मी घरी आलेली आहे. आज खूप छान झाली पूजा, एकदम शांततेत झाली, गडबड गोंधळ काही नव्हतं, जास्त गर्दी नव्हती. आणि मेन म्हणजे मला 10:30च्या आत पूजा करायची होती, तर 10:30च्या आत माझी पूजाच झालेली आहे. आणि आता छान मस्त असं पुरणपोळीचा बेत केला. सगळा स्वयंपाकावरून मी आज पूजेला गेले होते. खूप छान वाटते. एकतर सगळा स्वयंपाक पटकन पटकन आवरला, सकाळी लवकर उठल्यामुळे सगळं शक्य झालं. आणि आता आधी देवाला नैवेद्य दाखवते आणि मग आम्ही सगळेजण जेवतो. मग आता उपवास सोडते. पूजा करून येऊपर्यंतच मी उपवास पकडला होता. तर आता पूजा करून आलेली आहे, आता देवाला नैवेद्य दाखवते अगोदर आणि मग आम्ही जेवण करून घेतो. तुम्ही सुद्धा जेवायला या. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.